आपल्याला सर्वांना माहिती आहे की साधन व्यक्तीची पदं जी आहेत ती गोठवण्यात आलेली आहेत आणि त्यावर एक समिती गठीत करण्यात आलेली होती. SCERTचे संचालक अमोल येडगे हे त्या समितीचे अध्यक्ष होते. आता SCERTचे संचालक यांची बदली झालेली आहे, कोल्हापूरचे ते जिल्हाधिकारी झालेले आहेत आणि SCERTचे नूतन संचालक हे राहुल रेखावर झालेले आहेत. अमोल येडगे यांना या शिक्षक भरती संदर्भात आणि आता जो काही मराठी आणि इंग्रजी माध्यमचा वाद सुरू आहे त्यावर जी समिती गठीत केलेली आहे त्याचे ते अध्यक्ष होते. या संदर्भात मी विचारलं असता त्यांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. अनेक निवेदनं या संदर्भात आलेली होती, त्याचा एक अहवाल बनवण्यात आलेला आहे अशी ही माहिती त्यांनी दिलेली आहे. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
साहेब, तुम्ही SCERT संचालक होता. शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये मराठी इंग्रजी माध्यमाचा सध्या जो वाद सुरू आहे त्याच्या संदर्भात जी समिती गठीत केली होती त्याचे तुम्ही अध्यक्ष होता, सध्या काय स्टेटस आहे?
त्याबाबतचा जो SCERT मधल्या तज्ज्ञ लोकांचा जो अभिप्राय आहे तो शासनाला आम्ही पाठवलेला आहे आणि त्यानुसार SCERT technically तो अहवाल पाठवत असताना शासनाने त्यानुसार शासन निर्णय केलेला आहे.
या अलीकडे या सर, पंचगंगा प्रदूषणाचा साहेब, साधन व्यक्ती संदर्भात त्या समितीमध्ये काही निवेदन प्राप्त झाले होते. तुम्ही म्हणता की अहवाल प्राप्त झालेला आहे, त्याच्यामध्ये काही साधन व्यक्तीचे जे 5 निकष होते त्याच्यामध्ये काही बदल झाला तुम्ही काय केला?
मला वाटतं आता मी कोल्हापूरमध्ये आलेलो आहे, <laughs> तुम्ही SCERTचे जास्त प्रश्न विचारताय, पण याचं उत्तर देतो मी. मराठी आणि इंग्रजी माध्यमासाठी शिक्षक भरती करताना एकतर इंग्रजीचं ज्ञान असणारे शिक्षक असावे आणि इंग्रजी शाळांमध्ये आपल्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा राहतील त्यासुद्धा बाकी शाळांशी स्पर्धा करू शकतील अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी लर्निंगचं वातावरण राहील, हाच उद्देश होता. आणि हे करत असताना बऱ्यापैकी आपण इंग्रजी माध्यमामध्ये एकतर त्यांचं शिक्षण झालेलं असावं अगोदरचं, किंवा ज्या मेथड्स म्हणतो आपण B.Ed किंवा D.Ed ते तरी किमान इंग्रजी माध्यमातून झालेलं असावं. ते जर मेथड जरी त्यांची इंग्रजी माध्यमातून झाले असतील, शिक्षण मराठीमधून झालं असेल तरीसुद्धा आपण अलाव केलेलं आहे. तर खूप बऱ्यापैकी त्यामध्ये लिबरल शासन निर्णय झालेला आहे. ना शासन निर्णय करताना फायनली इंग्रजी शिकवण्यासाठी एकतर मेथड इंग्रजीमध्ये झालेलं असणं किंवा शिक्षण इंग्रजीमध्ये झालेलं असणं हे अपेक्षित होतं. तर तेवढं जेवढं आपल्याला लिबरल ठेवता येईल तेवढं करून आपण शासनाला निर्णय पाठवलेला आहे,
BA English, MA इंग्लिशचा काही समावेश केला?
ते आपण पाठवलेलं आहे. BA आणि MA English ते फक्त सुटलेलं होतं, ते फक्त ज्यांचं BA MA English झालं असेल, त्यांची मेथड काही असेल तर ते आपण पाठवलेलं आहे.
एकूणच तुम्ही आता पाहिलं, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे हे जेव्हा SCERTचे संचालक होते त्यावेळेला त्यांनी या संदर्भात काम केलेलं आहे आणि BA आणि MA English ज्यांचं झालेलं आहे त्यांचाही समावेश कुठंतरी यामध्ये होणार की काय असा एक त्यांच्या बोलण्यातून अर्थ निघतोय. BA आणि MA इंग्लिशवाल्यांचा सुद्धा जो मुद्दा आहे तो मी वर पाठवलेला आहे, अशी ही भूमिका त्यांनी त्यांच्या बोलण्यातून मांडलेली आहे. आता नेमका अहवालावर निर्णय काय होणार, नूतन संचालक राहुल रेखावर यावर काय निर्णय घेणार आहेत, कमिशनर पुन्हा हा अहवाल संपूर्ण तपासणार आहेत, त्यानंतरच खऱ्या अर्थानं यावर निर्णय होणार आहे.